मंडळी, सह्याद्रीमध्ये अनेक किल्ले आपण पाहतो. प्रत्येक किल्ल्याचे काही ना काही वैशिष्ट्य जरूर असते. सह्याद्रीमध्ये भटकताना आपण खरंच आयुष्य जगतोय याची खात्री होत असते. यात सह्याद्रीमधील सुंदर किल्ला म्हणजे सरसगड. रायगड जिल्ह्यातील सुधागड तालुक्यात पाली गावाच्या पूर्वेला हा किल्ला आहे. या गडाला पालीचा किल्ला किंवा पगडीचा किल्ला असे म्हटले जाते. मंडळी, या व्हिडिओमध्ये सरसगडावरून सूर्यास्त, धुक्याची चादर, सूर्योदय यांसोबतच कॅम्पिंगचा आनंद सुद्धा घेणार आहोत. तर मंडळी, या व्हिडिओचा शेवटपर्यंत आनंद घेत राहा.
नमस्कार मंडळी, मी गौरव जोशी स्वागत करतो पुन्हा एकदा भन्नाट अशा व्लॉगमध्ये. आज आपण आलोय सरसगड एक्सप्लोअर करण्यासाठी. मागे जो पाहताय तो सरसगड आहे. आज या गडाला आपण भेट देण्यासाठी आलो आहे. 4:30 वाजले, संध्याकाळचा टाईम आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये मस्त सनसेट पाहणार आहोत आणि आज आपण कॅम्पिंग करण्यासाठी आलेलो आहोत या गडावर. गडावर आज आपण कॅम्पिंग करण्याचं नियोजन केलेलं आहे. आपल्यासोबत टेंट आहे, आपली ही बॅग रक्षक इथे ठेवलेला आहे. आपला रोहित गेला पुढे. आता हा दिसतोय समोर तो सरसगड. ही ट्रेल पूर्ण जंगलातून जाणार आहे. जंगलातून म्हणजे हा पॅच कव्हर झाल्यानंतर जी ही तुम्हाला कर्वी पॅच दिसते, याच्यात स्टोन कर म्हणजे दगडी पायऱ्या कोरलेल्या आहेत. त्या पायऱ्या पाहण्यासाठी खास करून मी या गडाला भेट देण्यासाठी आलेलो आहे. चला तर सुरुवात करूया या व्लॉगला.
सरसगड किल्ला मुंबईपासून अप्रॉक्सिमेट 100 किलोमीटर आणि पुण्यापासून 120 किलोमीटर अंतरावर आहे. ही ट्रेक बिगिनर्ससाठी एकदम परफेक्ट ट्रेक आहे.
फुल्ली एक्झॉस्ट झालो आहे. रोहित आपला 25 टॉप सोबत बसून आलाय. ट्रेक स्टार्ट करताना एकदम एक्झॉस्ट, म्हणजे बऱ्याच दिवसातून ट्रेक स्टार्ट केली. आपण जो प्लास्टिक सोबत घेऊन येतोय तो आपल्या सोबतच गेला पाहिजे, हे लक्षात असू द्या. समोर आता आपण किल्ल्याच्या पायथ्याशी पोचलेलो आहोत. थोडासा पॅच राहिला आहे. हा असा पॅच जाईल आणि तो फिरून त्या ह्या ठिकाणी थांबेल. चला मंडळी, ही जी ट्रेल पकडून आपण आलो आहे खालून फिरत फिरत, हा पॅच आहे ना, त्याच्यानंतर अशा मातीमध्ये केलेल्या पायऱ्या आहेत. पण हा जो पॅच आहे हा एकदम रिस्की पॅच आहे, कारण का हा पूर्ण दगड असा खाली गेलेला आहे. त्याच्यासमोर आपल्याला असा वेलमार्क बोर्ड दिसेल. नंतर आपल्याला ह्या पायऱ्या चढून गेल्यानंतर असा थोडासा पठार लागेल. त्या पठारावरून आपल्याला राईट साईडून त्या पायऱ्यांजवळ जायचं आहे. ह्या ज्या पायऱ्या दिसतात ती दिसणार नाही, तिथं गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो. पण येता वेळेस हा पॅच सावकाश पद्धतीने क्लिअर करून या, कारण त्याच्यानंतरच ज्या पायऱ्या तुम्हाला लागणार आहेत. चला, फायनली मंडळी, आपण हा असा समोरचा थोडासा पठार दिसतोय, या भागाला रीच झालोय. पुन्हा एकदा छोटासा ब्रेक घेतला आहे. खूप आम्हाला उशीर लागतोय, शूट करत करत येतोय मी. रोहित आपला पुढं ट्रेल आपली क्लिअर करत आलाय. हा पॉईंट बघा कसा दिसतोय. हा खाली पूर्ण दिसतोय ती पाली सिटी. हा हा हा, फुल्ली एक्झॉस्टेड. सनसेट आता होणारच आहे, त्याच्या अगोदर आपल्याला वर जायचं आहे. आता हा पॅच असा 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 जातोय आणि मग त्या तिथं पायऱ्या चालू होतात. मग तिथून आपल्याला पूर्ण गडाला असा वळसा घालून वर जायचं आहे. चला रेस्ट घेऊ 5-10 मिनिटाचा, पुन्हा ट्रेकला स्टार्ट करू. नेचर एकदम खतरनाक. आता वारा लागायची सुरुवात झालेली आहे. खाली हा पूर्ण जंगलाचा पॅच आहे, त्यामुळे तिथं अजिबात वारा लागत नव्हता. वर आल्यानंतर मस्त असा वारा लागतोय. वरून खाली उतरतायत, जी दुपारी वगैरे गेली असतील ट्रेकला ते आता खाली उतरतायत. चला, बऱ्याचशा टायमानंतर आपण पुन्हा स्टार्ट केला आहे, बराच ब्रेक घेतला.
सोपी पायवाट आणि वेलमार्क पोस्टर यांमुळे सरसगड हा किल्ला एक दिवसीय परफेक्ट ट्रेक होऊन जातो. मंडळी, जर तुम्हाला पब्लिक ट्रान्सपोर्टद्वारे या ठिकाणी यायचे झाल्यास मुंबई व पुण्यापासून सर्वप्रथम तुम्हाला खोपोलीला यावे लागेल. खोपोलीपासून तुम्हाला प्रत्येकी एका तासात पालीसाठी ST बस मिळून जाईल.
मंडळी, या किल्ल्याच्या वरून खूप सारे किल्ले आपल्याला पाहायला मिळतात. उद्या मी तुम्हाला ते ड्रोन शॉटमध्ये दाखवण्याचा प्रयत्नसुद्धा करीन. मंडळी, सनसेट झालेला आहे. वर जाण्यासाठी आपल्याला रात्र होणार आहे, अंधारात आपल्याला ट्रेक करावी लागणार आहे. ही ट्रेल बघा आता कशी दगडांची चालू झालेली आहे. कातल कोरीव पायऱ्या आहेत. वर आपला रोहित पोचलेला आहे, दिसते माहिती नाही. सूर्यदेव आपले खाली गेलेले आहे. सनसेट पूर्णपणे झालेला आहे. चला आता घाई करावी लागेल. थोडा ड्रोन शॉट घेत होतो, त्याच्यामध्ये आपला टाइमपास झाला बऱ्यापैकी. आता आपण ट्रेक कंप्लीट करत आलोय. आपल्याला वर मंदिरात आज कॅम्पिंग करायची आहे. आपण या ठिकाणी आलोय. ही गुफा आहे, ही उद्याच आपण एक्सप्लोअर करू, कारण का आपल्याला अंधार होण्याच्या अगोदर वर पोचायचं आहे. आता ह्या कातल कोरीव पायऱ्या आपण चढणार आहोत. ह्या माझ्या अंदाजानुसार म्हणजे जे सर्वजण सांगतायत किंवा लेखनामध्ये सुद्धा लिहून आलं आहे, 90 पायऱ्या अशा कातल कोरीव आहेत. या आता आपण चढून पहिले वर जाऊया, कारण का अंधार झाला तरी तर खूप अंधार होईल. त्याच्या अगोदर आपण ह्या पायऱ्यांचा पॅच क्लिअर करू. मंडळी, हा पायऱ्यांचा पॅच एकदम आहे, कारण का ह्या पायऱ्या एकदम डीप आहेत आणि चढताना एवढा दम होतोय की त्याचा अनुभव कलावंतीपेक्षा बेकार आहे. फायनली मंडळी, आपण ह्या पायऱ्यांचा पॅच क्लिअर केला आहे. जवळजवळ 6 वाजलेत, 6 वाजून 20 मिनटं. आपण प्रवेशद्वाराजवळ आलो आहे, दिंडी दरवाजाजवळ. हा दरवाजा आहे. आपण आता आतमध्ये जाऊ आणि मग ठरवूया टेंट कुठं टाकायचा आहे. हा दरवाजा आपल्याला असा फिरवून नेईल असा, मग आपण असे वर जाऊ. चला, ह्या ज्या पायऱ्या दिसतात समोर, ह्या पूर्णपणे अशा फिरून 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 वर जातील. चला आपण, let's go, I can do it, let's go. अंधार खूप झालेला आहे, लवकरच अंधार पडतोय बघा मंडळी, पूर्णपणे अंधार झालेला आहे. अंधारात गडाच्या सुरुवातीलाच आपण म्हणजे चढलो. 96 पायऱ्या चढल्यानंतर मॅप आहे गडाचा, त्याच्या अंदाजानुसार म्हणजे त्या मॅपच्या सहाय्यानुसार आपण गडाची वाट शोधतोय, म्हणजे वर मंदिरापर्यंत जाण्याची वाट शोधतोय. पूर्णपणे असा अंधार झालेला आहे मंडळी. केदारेश्वर मंदिर आहे वर, त्याचा रस्ता आपल्याला 96 पायऱ्या क्रॉस केल्यानंतर दिंडी दरवाजाच्या वर आल्यानंतर गड लागतो. गडाच्या उजव्या हाताला जर आलात तर हा असा बोर्ड दिसेल. मग ह्या बोर्डने आपल्याला रस्ता, हा ट्रेल पकडत वर जायचा आहे. पूर्णपणे अंधार आहे, काहीच मी शूट करत नाही कारण का माझ्या फेसवर फ्लॅश येत आहे, समोरचा रस्ता दिसत नाही. वर गेल्यानंतर भेटू.
अंधार झाल्या कारणामुळे मंदिराचा रस्ता काही सापडेना. कसे बसे गुगल मॅप अर्थ व्ह्यूच्या सहाय्यामुळे मंदिरात पोचलो. कोणताही विचार न करता सर्वप्रथम टेंट टाकून घेतला व सोबत आणलेली मॅगी बनवून घेतली.
7:48 म्हणजे 8 वाजता आम्ही मॅगी खाऊन आराम करू. उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, कारण का आपल्याला क्लाउड बेड बघायची आहे. जर आपलं नशीब असतील तर आपल्याला क्लाउड बेड भेटेल हिमालयातली. बघूया आता काय विषय आहे.
रात्रभर विचार करत कधी झोपलो त्याचं भानसुद्धा राहिलेलं नव्हतं, कारण सकाळी पाली साईडला एक परफेक्ट धुक्याची चादर तयार होईल की नाही, नाही झाली तर या ट्रेकची मजाच उरणार नाही. परंतु सकाळी अलारामच्या अगोदर उठून सूर्योदय पाहण्यासाठी व्ह्यू पॉईंटवर येऊन बघतोय तर ज्याची अपेक्षा पूर्ण रात्रभर करत होतो ते सत्यात उतरलेलं दिसत होतं. गडाच्या मागून सूर्योदय आणि गडाच्या अवतीभोवती धुक्याची चादर, असा विहंगमय नजारा आणि काय हवं असतं एखाद्या ट्रेकरला सांगा बरं.
सुप्रभात मंडळी, सकाळ झाली आपली थेट सरसगडावरून. काल रात्री आलो होतो, तुम्हाला काय रात्रीचा शूट झाला नसेल कारण का आमचा आम्हालाच झाला होता. ही प्लेस शोधण्यासाठी. हा मंदिर आहे, शिवलिंग आहे आतमध्ये, आपण एक्सप्लोअर करूया. तिथं टेंट टाकला होता आतमध्ये. आता आपण ज्यासाठी या गडावर आलो होतो तो व्ह्यू पहा माझ्या मित्रांनो, मागचा व्ह्यू पाहू शकता तुम्ही. ही संपूर्ण तयार झालेली क्लाउड bed आहे. हा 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 फील. मंडळी, ह्या जागेवर टेंट टाकला होता मंदिरात. समोरच आपण शिवलिंग आहे आणि त्याच्याच मागे असा तलाव आहे. तो आता याचे पाणी पिण्यालायक नाही आहे कारण का अवस्था बघू शकता. पण त्याच्यामध्ये जे कमल आहेत खूप सारे आहेत. हा एक आहे, तिथे तीन आहेत, समोरच हा एक आहे. पण आता एक ते 1.5 महिन्यानंतर आलात तर पूर्ण भरलेलाच असतो कमलामध्ये. अशी काही प्लेस आहे. आज आपण एक्सप्लोअर करूया पूर्ण गड, कारण का काल तुम्हाला काय बघायला नाही भेटला. मंडळी निघालो आता. काल ज्या वाटेने आलोय ती वाट काय अशी होती. हा असा मंदिर आहे, हा ही अशी वाट आहे. ह्या वाटेत का रात्री आलोय, ही वाट गुगल मॅपच्याद्वारे शोधत आलोय, गुगल अर्थच्याद्वारे. <laughs> रात्री काय समजत नव्हता. दोन वेळा आम्ही फेरी मारली. पहिल्यांदा ह्या झाडाजवळून फिरून गेलो, परत त्या टोकाला गेलो, त्या साईडच्या टोकाला, परत ह्या जागेवर येऊन खाली पाहिलं काहीच नाही. अजूनपर्यंत क्लाउड bed सजलेलीच आहे. सूर्य महाराज वर आलेत. ह्या साईडून अशी फेरी मारून परत त्या साईडून फिरून येऊन असं इकडे गेलो. चला तर मंडळी निघालो. रोहित आपला पुढे आहे.
मंडळी, ही वाट होती रात्री येता वेळेस. रात्री कसे आलो आमचा आम्हाला माहिती, कारण का एवढा खतरनाक ह्यो पॅच आहे. प्रत्येक यूट्यूबरच्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही बघितलात तर ह्या पॅचसाठीच त्यांना उशीर जातो. हा पॅच आम्ही रात्री कव्हर केला, आम्हाला माहीतच नाही हा पॅच कधी झाला आहे. समोरची क्लाउड बेड पाहू शकता तुम्ही. एकदम रिस्की पॅच आहे, कारण का जी जुनी वाट आहे ना मित्रांनो ह्याची, ती ती आहे, ती जुनी वाट आहे ह्याची, पण ती आता ढासळलेली आहे पूर्णपणे. तो बुरुज आहे, बुरुज चांगल्या परिस्थितीत आहे. ही भिंत ही कडा आहे याची. तर ह्या बाजूने आपण आलो होतो. ही वाट चांगली आहे की नाही माहिती नाही. चांगली आहे वाट हं? काहीच बरी आहे बघ. चल उतर, चला खाली उतरूया आपण, खाली प्रस्थान करूया. समोरची क्लाउड बेड बघा मित्रांनो, खतरनाक.
एक नंबर.
मंडळी, या वाटेने आम्ही काल रात्री येणार होतो, पण ही वाट सोडून त्या उजव्या बाजूने आलो बुरुजाच्या जवळून. पण तुम्ही ही चुकी करू नका. या बाजूनेच्या समोर आल्यानंतर पाण्याची टाकी आहे. पाणी पिण्याच्या अवस्थेत नाही आहे, कारण का त्याच्यावर पूर्णपणे शेवाली बसलेली आहे. चला खाली उतरूया.
तेच उलटा उलटा नेलास.
चला, रोहित चावलाय माझ्यावर. मी इकडून तिकडून त्याला चालवला. रात्र होती, माझी मनात वाट नव्हती भेटत, त्याला कुठून नेऊ. या मस्त पायऱ्या होत्या. आम्ही कुठून गेलोय ती तुम्हाला व्हिडिओ दाखवते, थांबा. ही वाट बघा किती चांगली आहे, ही वाट किती चांगली आहे बघा.
काय?
मंडळी, या टाक्यापासून आम्ही ती वाट पकडली. कोणती? उजव्या हाताची. हा टाका आहे, उजव्या हाताची वाट पकडली होती रात्री. एकदम रिस्की पॅच आहे तो. ही वाट आम्ही चांगली वाट सोडून, ह्या कातलकोरीव पायऱ्यांची वाट आहे ही, पाहू शकता तुम्ही. चांगली वाट सोडून आम्ही त्या वाटेला गेलो. पण तुम्ही जर येणार असाल तर ही चुकी करू नका, कारण का हा पॅच इतका रिस्की आहे. पाय जर थोडासा जरी घसरला तरी डायरेक्ट रोहित ज्या जागेवर बसलाय त्या जागेवर येऊन असे असे व्हाल.
आरो.
<laughs> त्यापेक्षा ही चांगली वाट आहे. रिस्की पॅच हा पण आहे, कारण का तोल जरी गेला तरी डायरेक्ट आपण दरीत पडू, पण ही त्यापेक्षा चांगली आहे. चला आपण खाली जाऊया. ह्या पायऱ्या बघू शकता तुम्ही. आम्ही ह्या वाटेत गेलो. ही वाट पूर्णपणे आम्ही वर सर केली ह्या बुरुजाच्या बाजूने. ही चुकी न करता तुम्ही ही वाट पकडायची. चला.
पूर्णपणे अंधारात आणि गुगल मॅपच्या सहाय्याने चढलेली वाट आहे. आता आपला रोहित अंधारात झाला असता आपला, थोडा त्याचा पाय घसरलेला. येता वेळेस सावकाश पद्धतीने या मित्रांनो, कारण का थोडी चुकी तुम्हाला खूप महागात पडू शकते. आता तर आपला क्लिअर झाला आहे, पाहू शकता पूर्णपणे वर आहे हा बुरुज. या बुरुजापासून डाव्या हाताने खाली आलो. मंडळी, आपण महादरवाजापर्यंत पोचलोय. म्हणजे जर आपण खालून आलो दुसऱ्या वाटेने तर महादरवाजामध्ये येतो आणि आपण पालीगावातून ज्या म्हणजे मंदिरापासून आलोय तिथून आपण दिंडी दरवाजापर्यंत येतो. हा पण महादरवाजा कसा आहे बघा, सेम प्रकारचा आहे. ह्याच्या खालून आपल्याला त्या साईडून ह्या बाजूला यायला लागते. तिथं आता आपण जात नाही, मी जात नाही तिथं एक्सप्लोअर करण्यासाठी, कारण का तिथं काहीच नाही दिसत आहे मला. तटबंदी ढासळलेली आहे पूर्णपणे, पाहू शकता तुम्ही. ही वाटसुद्धा आता पडलेली आहे, ही वाट बंदच करण्यात आलेली आहे मला तरी वाटते, कारण का खाली काहीच दिसत नाही. पण काही लोक येत आहेत, कारण का हा शिडीची वाट इथं म्हटली जाते ती आहे. बाजूलाच याच्या महादरवाजाच्या बाजूलाच पाहू शकता पाण्याचा टाका आहे. ह्याचं सुद्धा पाणी न पिण्यालायक आहे, कारण का लोकांनी याच्यामध्ये कचरासुद्धा टाकलेला आहे. तुम्हाला एक मेसेज देण्याचा प्रयत्न करतो, आपला जो कचरा आहे तो डस्टबिनमध्ये टाकून द्या, इकडे तिकडे न टाकता. पाण्याच्या टाकीच्या बाजूला सुद्धा टाकू नका, कारण का तो उडून पाण्यामध्ये जाते, म्हणून त्या पाण्याची अवस्था ही अशी आहे. हा सुद्धा छोटा दरवाजा आहे, तो त्या बुरुजावर जातोय. क्लाउड बेड अजून सजलेलीच आहे. मंडळी, हा गडाचा जो रॉक पॅच आहे त्याच्या खालीच अशी टाकी सुद्धा आहे. आता ही पूर्ण सुकलेली आहे, पण ही परंतु पावसाळ्यात पूर्णपणे भरते आणि हे पाणी पिण्यालायक होते पावसाळ्यात. त्याच्या बाजूला हे असे गोल गोल खड्डे केलेले आहेत. हे कशासाठी केलेले आहेत ते तुम्हाला सांगतो. जुन्या काळात म्हणजे पहिल्याच्या काळात जेव्हा पावसाळ्याचं पाणी साचत होता तेव्हा याच्यामध्ये बांबू टाकून असं छप्पर तयार करण्यात येत होतं, म्हणजे याच्यामध्ये जेणेकरून वरचा कचरा किंवा वरची घाण पडू नये, याच्यामुळे ते खड्डे केलेले आहेत. मंडळी, ही गुफा तुम्ही पाहू शकताय, पूर्णपणे कातलात कोरलेली गुफा आहे. पण हे खालून रस्ता आहे आतमध्ये जाण्यासाठी दुसऱ्या पार्टला. आणि ही गुफा तुम्ही पाहू शकता किती सुंदर कोरलेली आहे त्या काळात. या पायऱ्या आहेत तिथून जाण्यासाठी. चला आपण पुढे जाऊया. त्या बाजूने आलात तर ह्या बाजूला येत आहे, इथून सुद्धा पायऱ्या आहेत खाली उतरायला. ह्या बघा मंडळी, बराचसा कोरलेला कोरीव काम आहे. आणि हा पाहू शकता आता ह्या भिंत कोसळलेल्या आहेत, म्हणजे पडक्या अवस्थेत आहेत. पण हा बघा दगडी बेड आहे, पाहू शकता तुम्ही हा दगडी बेड. आणि इथं पूर्णपणे कोरलेलं आहे.
ही सुद्धा बसण्यासाठीची जागा आहे. मध्ये तुम्ही बॉनफायर पेटवू शकता. जर तुम्ही कॅम्पिंगसाठी आलात, तुमच्याकडे टेंट नसेल तर तुम्ही गुफेमध्ये सुद्धा स्टे करू शकता, कारण का ही गुफा चांगल्या अवस्थेत आहे. पाहू शकता तुम्ही, पूर्णपणे कोरीव काम केलेलं होतं, आता ते ढासळलं आहे, ते पाहू शकता तुम्ही. चला आपण पुढे जाऊया. जर तुम्ही टेंट न घेऊन येत आहे आणि तुम्ही जर एक डेमध्येच परत जाण्याचा प्लॅन करताय, पण काही कारणास्तव तुम्हाला या गडावर राहायचं असेल तर प्रॉपर गुफासुद्धा आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही स्टे करू शकता. नाहीतर वर मंदिर आहे, तिथे चटयासुद्धा आहे, त्यांचीसुद्धा सोय केलेली आहे. तुम्हाला इकडे तिकडे घाबरून जाण्याची गरज नाही आहे. इथं आल्यानंतर येण्याचा हौदासुद्धा आहे. ह्या हौदाचं पाणी तुम्ही पिऊ शकता. बघू शकता तुम्ही, क्रिस्टल क्लिअर पाणी आहे. आतमध्ये मासे आहेत, म्हणजे ह्या टाकीचं पाणी तुम्ही पिण्यासाठी वापरू शकता. हा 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 पूर्ण गार पाणी, गार हवा येतोय. चला मंडळी, ऐण्याच्या हौदानंतर आपण गाड्याच्या सुरुवातीला जर जात असताना इथं सुद्धा एक हौद लागते, म्हणजे हाफसुद्धा पाणी क्रिस्टल क्लिअर बघू शकता तुम्ही किती क्लिअर पाणी आहे. आतमधले मासे, हा पण पाणी पिण्यालायक आहे, परंतु हे पाणी तुम्ही गाळून सुद्धा पिऊ शकता किंवा डायरेक्ट पण पिऊ शकता. क्रिस्टल क्लिअर पाणी आहे मित्रांनो. चला आपण पुढे जाऊया. आपल्याला उतरायला माझ्या अंदाजानुसार जर आपण इथं शूट करत गेलो तर 11 11:30 होतील, कारण का आत्ता 9 वाजलेत. पाहूया किती उशीर होतोय. हा एक हौद आहे मंडळी, औदुंबर हौद आहे हा. हा हौद पिण्याच्या लायकीचा नाही राहिलेला आहे, कारण का बघा पाहू शकता आतमध्ये कचरा टाकला आहे, भरपूर कचरा आणि शेवालीसुद्धा पकडलेली आहे, याच्यासुद्धा मासे आहेत. पण जर तुम्ही पाणी हा घालून जर जेवणासाठी वापरत असाल तापवून तरीसुद्धा चांगला आहे, एवढा पण काही घाण नाही. 2 टाक्यांचं पाणी आपल्याला पिण्यालायक आहे. आणि सॉरी, एकूण गडावर 13 टाक्या आहेत, 8 टाक्यांमध्ये पाणी आहे आणि त्याच्यामधून 3 टाक्यांचंच पाणी पिण्यालायक राहिलेलं आहे. आत्ता नोव्हेंबर डिसेंबर महिना चालू आहे, पावसाला संपून आता 1 महिना झालेला आहे, 1-1.5 महिना, तरीसुद्धा ह्याच्यामध्ये पाणी आहे. म्हणजे हा पाणी माझ्या अंदाजानुसार अजून 8-9 महिने राहू शकतो. मंडळी, ह्या वाटेने आपण 96 पायऱ्या चढून आलेलो आहोत. ह्या वाटेने तुम्हाला इथे आल्यानंतर मंदिर दिसेल. हा इकडे कुठेतरी मंदिर आहे, हाच मंदिर आहे मला माझ्या अंदाजाने, किंवा इकडे पण मंदिर आहे.
इकडे पण पडक्या अवस्थेत गुफा आहेत, म्हणजे जे बांधकाम होतं बाजूला. इथे सुद्धा एक टाकी आहे. हा बघा मंदिर, आतमध्ये गणेशाचं मंदिर आहे आणि ह्या साईडला सुद्धा पाण्याचा टाका आहे. गडावर फिरण्यासारखं भरपूर आहे, पण आता आपण एवढं काही एक्सप्लोअर करत नाही. ह्या वाटेने आपण जात नाही, कारण का आपण ऑलरेडी गडाच्या मागून आलेलो आहोत. इकडे दोन पाण्याच्या टाक्या आहेत आणि ती एक टाकी दिसते मला. आता आपल्याला ह्या पायऱ्या उतरून ह्या ठिकाणी जायचं आहे. मंडळी पाहू शकता तुम्ही, ह्या पायऱ्या आहेत. काही मंडळी जे आलेले आहे ती या पायऱ्या सर करते. आता आपण काही ड्रोन शॉट्स घेऊया पायऱ्यांचे आणि त्या आपण त्या ठिकाणी जाऊन थोडा रेस्ट करूया. चला.
हा किल्ला पूर्णपणे कातलकोरीव असल्यामुळे या किल्ल्याच्या 96 पायऱ्या एकाच कातलात करून तयार करण्यात आल्या आहेत. या किल्ल्यावर मुख्य दरवाजा व दिंडी दरवाजा अशा दोन वाटा असून सध्याच्या परिस्थितीत मुख्य दरवाजा बंद असून दिंडी दरवाजा चालू आहे. हा किल्ला सातवाहनांच्या काळातील असल्याचे सुद्धा सांगण्यात आले आहे.
बालेकिल्ला तो बाजूला होता ना लगेच.
हां मंडळी, असा काही मॅप पाहू शकता तुम्ही. आम्ही गड असा सर केला होता. या 96 कातलकोरी पायऱ्या पूर्णपणे गडाला वेढा घालून ह्यासुद्धा तुम्हाला वर जाण्यासाठी पायऱ्या दिसतात. ह्या चढून केदारेश्वर मंदिराजवळ जो तळा आहे त्या ठिकाणी आम्ही स्टे केला होता. वरून काय व्ह्यू दिसत होता तो तुम्ही पाहू शकता. आता आपण आलोय खाली या ठिकाणावर, पाहू शकता मंडळी, असा काही व्ह्यू येतोय.
मॅप.
दिंडी दरवाजाच्या जर तुम्ही वर आलात तर पूर्णपणे फिरून या ठिकाणावर येतोय आपण. असा काही ह्या ठिकाणाचा व्ह्यू आहे. तिथं सुद्धा एक असा कडा आहे, तो तुम्हाला मी मगाशी म्हणलो होतो. तिथं एक कडा आहे आणि खाली एक कडा आहे. तिथं पण जाण्यासाठी रस्ता होता, पण आता तो पूर्णपणे ढासळलेला आहे. त्या साईडहून रस्ता येतो, तिथं जाण्याची आता गरज नाही आपल्याला, कारण का तो पूर्णपणे ढासळलेला आहे. तुम्ही पण जाऊ नका, रिस्क घेऊ नका. चला आपण खाली उतरू, त्या पायऱ्यांचा व्ह्यू घेऊ. मंडळी, खाली आपण आता प्रस्थान करतोय दिंडी दरवाजाच्या इथे. पाहू शकता तुम्ही, हा असा काय एंट्रन्स आहे पायऱ्यांचा, तो दरवाजा आहे या साईडला, तो एक्सप्लोअर करूया आपण. हा असा काही व्ह्यू आहे, समोर दरवाजा आहे. चला मंडळी, पाहू शकता तुम्ही, हा दिंडी दरवाजा प्रवेशद्वार आहे सरसगडाचा. या 96 पायऱ्या आहेत कातलकोरीव, त्या आपण काल सर केल्या होत्या. आता त्याच आपल्याला खाली उतरायचं आहे. म्हणजे आपल्याला आता ट्रेल ही खाली उतरायची आहे आपली पूर्णपणे. आता काल जेवढं चढलोय तेवढा आज उतरायचा आहे. चला ह्या ट्रेलचा आनंद घ्या.
पायऱ्या आहेत मित्रांनो, त्याच्या बाजूला अशी एक दरी आहे, म्हणजे जेवढा किल्ल्याचा जेवढा पाणी खाली उतरेल तो पायऱ्यांवर न येता ह्या दरीतून खाली जाईल अशी सुद्धा वाट तयार केलेली होती. हा जो होल दिसतोय खाली, जो बोगदा दिसतोय, त्याच्या आतमधून पाणी येत होता वरचा सगळा. त्याच्यामुळे असा ह्या पायऱ्या करता वेळेसच विचार केला होता की चढता वेळेस आपल्या मावळ्यांना जर पावसाळ्यात भरपूर पाऊस पडला तर त्रास होऊ नये म्हणून ही अशी दरीसुद्धा तयार केली होती. पूर्णपणे पाहू शकता ही कातलकोरी पायऱ्या आहेत, त्याच्याच बाजूला ही दरी आहे. फायनली मंडळी आपण उतरलो खाली. आता 10 पायऱ्या राहिल्या जमते, त्या उतरून आपण गुफेमध्ये जाण्याचा प्रयत्न करून समोरच तिथं आपल्याला गुफा भेटेल, त्या गुफेमध्ये जाऊ. चला. हा सूर्य महाराजांचं दर्शन झालेलं आहे. गडावर येत आहे,
पाणी टोप भरणार.
तुमच्या गरजेनुसार सफिशियंट पाणी घेऊन या, कारण का पाणी तिथं आहेच, पण तुम्ही जर ते पाणी जर पित नसाल तर तुमच्या सोयीनुसार तुम्ही पाणी घेऊन या, कारण का टाक्यांव्यतिरिक्त तुम्हाला गडावर पाण्याची सोय नाही आहे किंवा इथं दुकानंसुद्धा नाही आहेत दुसऱ्या गडांसारखे. तर तुम्ही पाणी घेऊन या तुमच्या गरजेनुसार, तुम्हाला जेवढं लागेल. पण त्या पाण्याच्या बाटल्या त्या इथे टाकत जाऊ नका. तुम्ही पाणी प्यायला येताय, तुमचं पाणी घेऊन येताय, त्या बाटल्या इथे फेकून देऊ नका. डस्टबिन वर मंदिरात आहे, केदारेश्वर मंदिरात जिथं आपण स्टे केला होता तिथं मंदिरात डस्टबिन, मोठी डस्टबिन आहे, त्या डस्टबिनचा वापर करा.
खाली पण आहे.
खाली पण एक मोठी डस्टबिन आहे, ती सुद्धा दाखवतो तुम्हाला. चला, कातलकोरी पायऱ्या आपल्या उतरून झालेल्या आहेत.
रोज.
मंडळी, ही ट्रेल चढून आणल्यानंतर ही ट्रेल आपण चढून येतो अशी इकडं उजव्या हाताला कातलकोरी पायऱ्या आणि समोरच आपल्याला ही गुहा दिसते.
आणि तिथं डगर आहे, काय आहे देव आहे. गंगाधर बिंगाधर असतील रे पकड.
आपण जात नाही आता आतमध्ये, त्याच्यामध्ये काय असू शकते. सकाळची वेळ आहे म्हणून बाहेरूनच दाखवतोय. गडाच्या ह्या बाजूला सुद्धा एक काहीतरी आहे, पण तिथं आता जाण्याचा मार्ग संपलेला आहे. या बाजूला सुद्धा काहीतरी होतं, म्हणजे गुगल अर्थमध्ये दाखवतोय खालून. बघूया जर रस्ता असला तर जाऊया. चला मंडळी, आता डिसेंड करतोय आपण ही वाट. रोहितनी ही वाट सोडून त्या वाटेत नेलाय, त्या वाटेला काय आधार सुद्धा नाहीये. <laughs> काय बोलणार आम्ही,
रातचे रातचे मी हो का नाही बाऊल
अंधारात जी ट्रेक करताय ती समजुती पूर्ण करा, कारण का ज्या ट्रेलने आम्ही गेलोय ती ट्रेल पाहू शकता तुम्ही, पूर्ण एकदम इन्क्लाइंड आहे आणि वर जाऊ शकता. आणि ही वाट बघा, पूर्ण कातलकोरी पायऱ्या आहेत. ही वाट सोडून आम्ही त्या वाटेत आलोय. किती दुःख होत असेल आम्हाला. <laughs> चला उतरूया.
बघल्यावर नुसता असा मनान या येते.
कॅब.
तर मंडळी, काही चुकलं माकलं असेल तर क्षमा असावी. या व्हिडिओला एंड करतो. I hope हा ब्लॉग तुम्हाला आवडलाच असेल तर प्लीज हा ब्लॉग लाईक करा, कमेंटमध्ये तुमचे विचार व्यक्त करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Take care, bye bye.